नमस्कार शासन जरा युट्यूब चॅनल आहे तर आता सर्वात थोडी म्हणजे सरकारी नशीब नशीकणार सरकारी कर्मचा माघाई पत्र सहा सहापत्ते वाढणार त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत मी आपण सांगू इच्छितो आपण चॅनल नसेल तर चॅनलला आजचे नवीन चला सुरू करूया सरकारने काही दिवसापूर्वी डे मध्ये वाढ करून केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे नुकतेच केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी चार टक्क्याची वाढ केली असून ते आता पन्नास टक्के करण्यात आली आहे यापूर्वी कर्मचारी शेहचाळीस टक्के लाभ मिळत होता सुमारे एक कोटी कर्मचारी जो प्रत्येकाची बजेट सुधारण्यासाठी पुरेसा आहे तुम्हाला माहित आहे की लवकर सहा केंद्रीय कर्मचारी भत्ते वाढविण्याचा निर्णय घेतला जाईल ज्यामुळे सर्वांना आनंद होईल अशी अपेक्षा आहे त्या भत्त्यामध्ये वाढ होणे शक्य आहे केंद्रातील मोदी सरकारकडून अनेक प्रकारचे भत्ते वाढवणे शक्य मानले जात आहे त्यामध्ये रेल्वे कर्मचारी नागरी संरक्षण कर्मचारी आणि संरक्षण कर्मचारी यांचा समावेश आहे केंद्र सरकारच्या कर्मचारी लागू होणारे भत्ते देखील समाविष्ट आहे यामध्ये सर्वप्रथम कर्मचाऱ्यांना माघारी भत्ता घरवाडी भत्ता वाहतूक भत्ता बाल शिक्षण भत्ता दौऱ्यातील प्रवास भत्ता प्रतिनियुक्ती भत्ता पेन्शन धारकाचा निश्चित वैद्यकीय भत्ता उच्च पात्रता भत्ता रजा नगदीकरण भत्ता नॉन कॅश नॉन कॅश प्रवासी भत्ता सराव भत्ता वाढ होईल बंब स्तरावर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होईल जो प्रत्येकाच्या पगारासाठी उपयुक्त ठरेल पन्नास टक्के डीएमएचआर वाढला केंद्रीय कर्मचाऱ्यांना घरवाडी भत्त्याचा लाभ मिळतो ते कुठे राहत यावर अवलंबून आहे वेतन वेतन जुलै अनुक्रमे मूळ आणि आठ टक्के करत आला आहे जेव्हा ए दे पंचवीस टक्के असेल किंवा सातव्या वेतन नायकाच्या शिफारशीनुसार एक्स वाय आणि जे शहरामधील एचआर इतर मूळ वेतनाच्या सत्तावीस टक्के अठरा टक्के आणि नऊ टक्केपर्यंत सुधारित करायचा निर्णय घेण्यात आला आहे ए पन्नास टक्केपर्यंत पोहोचल्यानंतर सरकारने त्या सुधारणा करायचा निर्णय घेतला आहे तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे तर हा व्हिडिओ असं आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा अशाच नवनवडे करण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका धन्यवाद